बाभुळगाव, तालुका माळशीरस, जिल्हा सोलापूर येथे बौद्ध समाजाच्या आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यावरती अतिशय निर्घृणपणे हल्ला झाला. अतिशय निर्घृणपणे हल्ला झाला. सोलापूर जिल्ह्याच्या पोलीस प्रशासन व्यवस्थेशी माझं बोलणं झालेलं आहे. दोन नाबालिक आरोपी आहेत, एक आरोपी आहे, यांना पोलीस पोलीस अटक करण्यात यशस्वी झालेले आहेत. परंतु या महाराष्ट्रातल्या प्रस्थापित काही मादरचोतांना वाटतोय, त्या माळशिरसच्या, त्या अकलूजच्या, की आम्ही दलित समाजासोबत, आम्ही बौद्ध समाजावरती किती अन्याय करू. तुमच्या बापाच्या हुकुमानुसार हा देश चालत नाही. हा देश भारतीय संविधानानुसार चालतोय. आणि माळशिरस अकलूजच्या त्या सत्ताधाऱ्यांना, स्वतःच्या बापाची माळशिरस तालुका जहांगीर समजणाऱ्या भाडखाऊंना सांगणं आहे, हे राज्य कुठे राजाचं राज्य नाही, हे राज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाचं राज्य आहे. तर त्यामुळे तुम्ही कितीही गाठ आपटा, किती काही प्रयत्न करा, एक सांगतोय, कुणाच्या नादाला लागा, आंबेडकरी चळवळीच्या नादाला लागायचं नाही. जो तुम्ही वार केला, जो तुम्ही घात केलात, मागून वार केलात ना मर्दांसारखा. नावापुढं शूरवीर लावायचं आणि मागून वार करता. एवढ्या वर्षी सत्ता उपभोगली पण तुमचा माज गेला नाही. आई सवाड्यांनो, तुमचा माज येणाऱ्या काळामध्ये आंबेडकरी चळवळीतला प्रत्येक कार्यकर्ता उतरवणार. त्या माळशिरसमधील, अकलूजमधील कार्यकर्त्यांना काळजी करायची काय गरज नाही. आम्ही प्रशासन व्यवस्थेच्या उरावरती चढतोय सकाळपासून. त्या जिल्ह्यातल्या आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी सुद्धा भूमिका योग्य घेतलेली आहे. आपण सत्तेत नाही याचा अर्थ असा नाही की आपण यांचे गुलाम आहोत. आपण कालही यांचे बाप होतो, आजही आहोत आणि उद्याही राहू. आपण फक्त निषेध करत नाही, तर जे काही करायचं दिवसभरामध्ये आम्ही करून मोकळे झालो. पण आम्हाला कमजोर समजू नका. वेळ तुमची पण येईल हरामखोरांनो.